म्हणजे लोकशाहीला, संविधानाला प्रमाण मानणारी, संविधान आपलं जीव की प्राण मानणारी जनता आणि आमच्या या संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न इथल्या जातीवादी संघवादी पक्षांनी केला, हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि महाविकास आघाडीच्या नावाखाली, महाविकास आघाडीच्या नेतृत्वात राष्ट्रीय काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची shivsena, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे राष्ट्रवादी मित्र पक्ष आणि त्याच्यामध्ये आमचा Republican Party of India Ambedkar हा पक्ष लोकसभेमध्ये समाविष्ट झाला. महाराज, माझी स्वतःची उमेदवारी लोकसभेला होती, पण मतांचं विभाजन होऊ नये म्हणून बंटी साहेबांनी एकच आवाज दिला आणि स्वतःच्या उमेदवारीची माघार घेऊन ही लोकशाही वाचवण्यासाठी, हे संविधान वाचवण्यासाठी मोठ्या ताकदीनं आम्ही आंबेडकरी जनता या प्रवाहामध्ये आणि बंटी साहेबांच्या आवाजाला प्रमाण मानून याच्यामध्ये सामील झालो. ताकदीनं प्रचार केला, आम्हाला त्याचा रिझल्टही आला आणि शाहू महाराज मोठ्या मताधिक्याने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये आज आम्ही या रणांगणात आहोत. आदरणीय ruturajpatil दादा यांच्यासाठी या दक्षिण विधानसभा मतदारसंघातून बंधू आणि भगिनींनो, संविधान पायाखाली चिरडण्याचा आणि संविधान संविधानाची मोडतोड करून आम्हाला टाचेखाली ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजपाला लोकसभेमध्ये आपण जागा दाखवलेली आहे. पुन्हा एकदा ही तुमच्या आमच्या भवितव्याची, ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि परत एकदा या जातीवादी संघवादी बीजेपीला दाखवून द्यायचं आहे की आम्ही देशवासी आज इतके सुज्ञ आहोत की तुमचा कुठलाही हल्ला आम्ही विचारांच्या प्रभावाखाली आणि बंटी साहेबांच्या सारख्या या दैदिप्यमान नेतृत्वाखाली परतावून लावू शकतो. यांचा संविधानाची मोडतोड करण्याचा प्रयत्न फसला लोकसभेत आम्ही उत्तर दिल्यावर आणि यांनी स्वतःचा पराभव ओळखून लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजनेचे पैसे आमच्या महिलांच्या खात्यावर पडेपर्यंत यांनी या निवडणुका सुद्धा जाहीर केल्या नाहीत. या लाडक्या बहिणीचे काही पैसे आमच्या माता भगिनींच्या खात्यावर जमा झाले आणि तोपर्यंत बहिणींनो वेळ चांगली आहे, वेळ चांगली आहे यांचा हेतू आपल्या लक्षात आलेला आहे की यांनी हे पैसे तुमचं आमचं स्वातंत्र्य, तुमचे आमचे विचार, तुमचे आमचे विचारधारा हिसकावून घेण्यासाठी आणि हिरावून घेण्यासाठी निश्चितपणे हे आमिष आपल्याला दाखवलेलं आहे. पण माझा विश्वास आहे इथल्या महिला वर्गावर, ज्या वेळेस इथली महिला एखादा विचार डोक्यात घेते, एखादा शस्त्र हातात घेते, त्यावेळेस ती महिला ज्या बाजूने असते विजय त्याचाच असतो. आम्ही इतक्या स्वाभिमानी आहे. नवऱ्यानं आम्हाला एखादी शिवी दिली तर आम्ही त्याचं खानदानाला बोलव म्हणतोय, पंच परबारी बसवणार म्हणतोय, आत्तीला बोलव, मावशीला बोलव, काकाला बोलव, माझ्या आईला बोलव, भावाला बोलव, भाऊजाला बोलव, मी काय केलंय सांग.
मी काय केलं तर सांग. आणि इथं तरी तुमची आमची व्यवस्था लावण्याचा भाष्य इथल्या पुढाऱ्यांनी आणि इथल्या मस्तीखोर पुढाऱ्यांनी केलेलं आहे. त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ या मतपेटीतून आलेली आहे. आणि माझा विश्वास आहे तुम्ही अत्यंत स्वाभिमानी आणि सुज्ञ महिला. अहो लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, बहिणी लाडक्याच असतात. मग ती अंबानी अदानीची बहीण असू दे अथवा हातावरचं पोट असणाऱ्या रोजंदारीवर मिळवून खाणाऱ्या सेंटरिंग पेंटरिंग हमाल सुतार रिक्षावाला याची बहीण असू दे, बहीण लाडकीच असते, बहीण लाडकीच असते. पण त्या बहिणीला लाडीकपणाचं आमिष दाखवत भाव किडके आहेत, त्याला काय करायचं सांगा. बहिणी मस्त लाडक्या आहेत आणि या किडक्या भावांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. राहिला या मतदारसंघाचा प्रश्न, तर काँग्रेसनं आजपर्यंत दलित मागासवर्गीय यांच्यासाठी अनेक हिताच्या योजना आणलेल्या आहेत. दोन हजार चौदा मध्ये बंटी साहेबांनी खासदार धनंजय महाडिक यांचा विजय घडवून आणला. साहेब शब्दाला जागले. आज या कोल्हापूर जिल्ह्यातल्या विजयाचे शिल्पकार म्हणून बंटी साहेब आहेत. हातकणंगले वडगाव बघितलं तर साहेब विजयाचे शिल्पकार आहेत. उत्तर मधले साहेब विजयाचे शिल्पकार आहेत. या दक्षिणमध्ये सुद्धा ऋतुराज दादांच्या माध्यमातून साहेब विजयाचे शिल्पकार आहेत. ही साहेबांना या महाराष्ट्राच्या विकासासाठी हा साहेबांचा चेहरा समोर आणण्यासाठी निश्चितपणानं ही आपली पहिली पायरी आहे. याच्यावर बंधूंनो आणि भगिनींनो नापास होऊन चालणार नाही, पासच झालं पाहिजे. हा बंटी साहेबांच्या मुख्यमंत्री पदाचा रस्ता म्हणल्यास वावगं ठरणार नाही आणि निश्चितपणे याच्यातून या महाराष्ट्राचं हित साधलं जाईल, जोपासलं जाईल. काँग्रेसनं औद्योगिक सहकाराच्या माध्यमातून समाजाचा हिताचा विचार केला. या बीजेपीने इथला सहकार मोडून काढला, कारखाने बंद पाडले, औद्योगिक इंडस्ट्रीज बंद पाडल्या. याच भागातल्या एका उद्योजकाला उचलून बंटी साहेबांनी आमदार केला अवघ्या तेरा दिवसात, अवघ्या तेरा दिवसात. हा आता ते सोडून गेले, शून्यातून शून्य गेले, राहिले शून्य, अस्तित्वच नाही. त्यामुळे तो सोडून गेलेला विषय सोडून आहे, परंतु ही कार्यक्षमता हा बंटी साहेबांच्या कामाचा आलेख आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवून आज इथली सुज्ञ जनता साहेबांना साथ देत आहे. राहिला विषय आंबेडकरी जनतेचा. भीमा कोरेगाव झालं, आमची अस्मिता छेडली, आमच्यावर हल्ला केला. साहेब पाच वर्ष टाचा घासायला लावायची ताकद या आंबेडकरी जनतेत आहे, ती आम्ही दाखवून दिलेली आहे. आणि कोल्हापूर उत्तरचा विचार बघता निश्चितपणे एका सामान्य माणसाला आपण या निवडणुकीच्या रणांगणात अतिशय सन्मानानं आणलेला आहे. शाहू महाराजांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे विचार त्या माध्यमातून पुढे केलेले आहेत. आणि साहेब प्लीज टेक इझिली, अगदी माफी मागून तुमची बोलते की या सगळ्यामुळं उत्तरमधल्या उमेदवारीमुळं आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत की साहेब सामान्य माणसाचा विचार करणारे एकमेव नेता आहे. कधी तर कुठं तर आम्हाला सुद्धा साहेब निश्चितपणानं ताकद देतील, ऊर्जा देतील, बळ देतील आणि अशा सामान्यांचा, आंबेडकरी जनतेचा, दलित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, शेतकरी, मजूर, कष्टकरी, महिला या सर्वांचा विचार करणाऱ्या काँग्रेसला आज आपण सत्तेत आणून ऋतुराज दादांना मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी विजयी करणं ही तुमच्या आमच्या भवितव्याची आणि अस्तित्वाची गोष्ट आहे. आणि ऋतुराज दादांना त्याच मताधिक्यानं निवडून आणू असं आवाहन माझ्या लाडक्या अति लाडक्या बहिणींच्या सह सर्व लाडक्या भावांना करते आणि थांबते. जय भीम, जय बुद्ध.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.